दिनांक तीस डिसेंबर दोन हजार बावीस उत्तराखंडमधील रुरकी जवळील दिल्ली देहरादून महामार्गावर भारतीय क्रिकेटपटू ऋषभ पंतचा भीषण अपघात झाला. पंतची भरधाव वेगात जाणारी मर्सिडीज कार डिव्हायडरवर जाऊन आदळली. कार पलटी झाल्यानंतर तिला लगेच आग लागली. या अपघातग्रस्त कार जवळून अनेक वाहनं गेली. काही लोकांनी व्हिडिओ बनवला आणि तिथून निघूनही गेले. पण दोन तरुण तिथून जात असताना त्यांनी माणुसकीचा धर्म निभावत पंतला गाडीतून बाहेर काढलं आणि हॉस्पिटलमध्ये पोहोचवलं. त्यांची नावं होती Rajat Kumar आणि निशू कुमार. हे दोघेही तरुण ऋषभ पंतसाठी देवदूत बनून आले होते. पंतला मृत्यूच्या दारातून बाहेर काढणाऱ्या या दोघांपैकी रजत नावाचा तरुण आज स्वतःच मृत्यूशी झुंज देतोय. हॉस्पिटलमध्ये त्याची प्रकृती गंभीर असून मागील पाच दिवसांपासून तो शुद्धीवर आलेला नाहीये. रजतच्या आयुष्यात नेमकं असं काय घडलं की त्यानं स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला, त्याचीच इनसाइड स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. Rajat Kumar उत्तराखंडमधील मुझफ्फरनगरचा रहिवासी. मिळालेल्या माहितीनुसार ऋषभ पंतचा जीव वाचवणारा पंचवीस वर्षीय रजत हा मागील पाच वर्षांपासून मनु नावाच्या एकवीस वर्षीय मुलीसोबत प्रेमसंबंधात होता. दोघेही तासन तास फोनवर बोलत असत, वेळ मिळेल तेव्हा भेटत असत. त्यांना आपलं आयुष्य सोबत जगायचं होतं. त्यासाठी त्यांनी लग्न करण्याचा निर्णय देखील घेतला होता. पण रजत आणि मनु हे दोघेही वेगवेगळ्या जातीचे असल्यानं दोघांचंही कुटुंबीय या नात्यावर खुश नव्हतं. दोघांनीही आपल्या कुटुंबातील सदस्यांना समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्या उलट दोन्हीकडची कुटुंब आणखीनच कडक झाली. लग्नाला तर नकार दिलाच, पण मुलीच्या कुटुंबाने तिला रजतला भेटण्यापासूनही रोखलं होतं. त्यामुळे दोघांचं एकमेकांना भेटणं बंद झालं. मुलीच्या घरच्यांनी तिचं लग्न दुसऱ्या ठिकाणी ठरवलं, तर रजतचंही कुटुंब त्याचं लग्न दुसरीकडे लावून देण्याच्या विचारात होतं. आपण जे स्वप्न रंगवलं ते सत्यात उतरू शकत नाही, सोबत जगू शकणार नाही, पण सोबत मरू तर शकतो, हा विचार करून दुःखी झालेला रजत आणि मनून शेवटी आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला. व्हॅलेंटाईनचं वीक चालू असतानाच रविवारी नऊ फेब्रुवारीला सायंकाळी दोघांनीही शेतात जाऊन सोबतच विष प्राशन केलं. दोघेही शेतात बेशुद्ध पडले असल्याची माहिती मिळताच त्यांच्या कुटुंबियांनी घटनास्थळी धाव घेतली. ताबडतोब त्यांना मुझफ्फरनगरमधील जाबरेडा नर्सिंग होममध्ये दाखल केलं. मंगळवारी हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान मुलीचा मृत्यू झाला. रजतवर उपचार चालू असले तरी त्याचीही परिस्थिती गंभीर आहे. पाच दिवसांपासून तो शुद्धीवर आलेला नाहीये. दरम्यान दोन दिवसांपूर्वी रजत आपल्या मुलीला घेऊन गेला आणि तिला विष प्यायला दिलं असा गंभीर आरोप मुलीच्या घरच्यांनी केला. मुलीच्या आईनं रजत आणि इतरांविरोधात पोलिसांकडे तक्रार दिली आहे, पण प्रकृतीत सुधारणा झाल्यानंतरच रजतचा जबाब नोंदवला जाईल अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. मुझफ्फरनगर पोलीस स्टेशनचे प्रभारी म्हणाले की या प्रकरणात सर्व पैलूंची चौकशी केली जाईल आणि रजतशीही बोलण्याचा प्रयत्न केला जाईल. दोन वर्षांपूर्वी ऋषभ पंतच्या भीषण अपघातानंतर रजत आणि त्याचा मित्र निशूनं मोठी मदत केली होती, ज्यामुळे ऋषभ पंतला दुसरा जन्म मिळाला होता. पंतवर हॉस्पिटलमध्ये उपचार चालू असताना ते दोन्हीही मित्र त्याला भेटायलाही गेले होते. सोळा जानेवारी दोन हजार तेवीस ला ऋषभ पंतने ट्विटरवर रजत आणि निशूचा फोटो देखील शेअर केला होता आणि लिहिलं होतं की मी वैयक्तिकरित्या सर्वांचे आभार मानू शकत नाही, पण मी या दोन हिरोंचे मनापासून आभार मानू इच्छितो, ज्यांनी अपघातानंतर मला मदत केली आणि मी सुरक्षितपणे रुग्णालयात पोहोचलो याची खात्री सुद्धा केली. रजत कुमार आणि निशू कुमार, मी तुमचा कायम ऋणी राहील. यानंतर ऋषभ पंतनं त्या दोघांनाही खास गिफ्ट म्हणून एक एक मोटारसायकल भेट दिली होती. त्यानंतर दोघेही प्रसिद्धीच्या झोतात आले होते. देशभरातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव झाला होता. त्यामुळेच रजत आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलेल असं कोणालाही वाटत नव्हतं. पण आज तो जीवन आणि मृत्यूची लढाई लढतोय. कशामुळे? तर त्याला आंतरजातीय प्रेमविवाह करायचा होता, पण दोन्हीकडील कुटुंबांनी आपल्या प्रतिष्ठेला प्राधान्य देत लग्नाला कडाडून विरोध केला. त्यांची लग्न इतर ठिकाणी ठरवली, ज्याचा परिणाम मुलीचा तर जीव गेलाच, पण आता रजतही मरणाच्या दारात पोहोचलाय. निर्णय कुणाचा चुकला? रजत आणि मनूचा की दोन्हीकडील कुटुंबाचा? यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.